हां चला.
विसतंय ना म्हणाले, हे करू का अजून एक करवंट पेटवला ठेवू
नको येते. हे बघा, सकाळपासून पाऊस चालू आहे, तरी पण गरम होते. पाऊस पडतो तरी गरम होते. तर आता एवढं असं लावून झालं म्हणजे कवर बसवायचं आहे बघा, हे असं लावून झालंय एकदम प्रॉपर असं कटोकट बसलाय. हा कपाट सुद्धा आमचा खराब झालाय, म्हणजे पाठची जी हे आहे ना, काय बोलतात त्याला, पाठचं असं. नंदिनी वहिनी आलेले आहेत.
तर ते पण आदेश फोन कर बरं म्हणाली आदेश मी आठवण कर.
हा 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 एक दिवस अगोदर
आणि तिकडे दारा जाणार त्याच्या आधीच येईन मी साडे नऊला लवकर उठून ठेव.
मस्त साडी बिडी काढून ठेवा मस्त.
हा
एकविरेला जायची तयारी आमची. <laughs> बघा ग्रे साडी तुम्ही पण लावली का?
हो का, होती होती तर लावली होती
हा. किती वाजले बघा, सव्वा चार. हा आम्हाला बोलणारी माणसं पाहिजे है ना.
मी बसवून चालली होती मग आम्ही वाट बघतोय कधीची आहे ना. आणि मी जशी जायच होती ना बाळा, आवाज दिला म्हणून आली ना मी.
बघत कसा बसला बघा ना.
छान आहे.
हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. बघूया आज किती व्लॉग होतोय तो. आणि आजचा कलर आहे राखाडी. तर हा दरवर्षी मी हीच साडी नेसते, दरवर्षी मी हीच साडी नेसते, बाकी दुसरी कुठली नाही. आणि आता हे बघा असं मागवलेलं होतं ते कपाट, तर तिकडं जरा सेट करायचं आहे, पण आता सगळी कामं झाल्यानंतर. आता हे पण बघा मी इथंच लावून ठेवलं आहे, पण त्याच्यावर काही अशी साडी म्हणजे कपडे सुकायला काय करणार. तर मग आता मी हे ह्या तिकडं एक खिळा मारते आणि तिथं चिटकवते, म्हणजे तिथं म्हणजे जरा चांगलं दिसेल म्हणून तिथं करते. बा नित्यांश उठलेला, पण आता तो झोपला परत, त्याला झोप आली. तर गौरांच्या आंघोळ झाले, बेड आवरून झाले. आता उद्या परवा मी चेंज करेल. तर बेडशीट आता राहू दे. आता तो झोपला, आता आंघोळ करायची आहे त्याची. वाजलेत अकरा, झाडू मारून घेते, लादी पुसून घेते सगळीकडची. आणि मग बघू आई जेवणाचं बघतात. गौरांची आंघोळ झाली, आता याची आंघोळ करून याला धुरी देणार आहे, कारण खोकला झाला, कफ झाला थोडा थोडा. आणि पाऊससुद्धा पडते, पाऊस पडते दाखवते तुम्हाला मी. त्याच्याने पावसामध्ये दिलेलं बरं. आणि याला खोकल्याचा खूप हे आहे त्रास, आणि एलर्जीसारखं ते म्हणजे काय बोलतात इन एलर्जीसारखं म्हणजे ते खोकला होऊन जाते, काय कशाची एलर्जी आहे काय माहिती. तर तुम्हाला दाखवते मी, पाऊस पडायला चालू झाला. आई सुद्धा जाणार होते महालक्ष्मीला, पण त्यांनी पण कॅन्सल केले पावसामुळं. तर बघा पाऊस, हे बघा सकाळपासून पाऊस चालू आहे, तरी पण गरम होते. पाऊस पडतो तरी गरम होते. आता आपली आपली कामं करूया, जसं टाईम भेटेल तसं मग हे लावून घेईल मी. जरा का मागवलं आहे मी, कारण तिकडं काल बोलली असेल मी, मला जरा स्वच्छ आवडतं, इथं ठेवलं असतं पण हे राहणार नाही, पडणार त्याच्यामुळे. आणि इथं असं बसत नाही हे वाटतं, काय माहिती बसते बसेल वाटतं, पण ते आपल्या एका कोपऱ्यात बसलेलं बरं, तिकडचं सुद्धा निघेल. चलो, एवढं म्हणजे हे एक क्वालिटी हे नाही आहे ते, हे आहेत ना याचे असे ठेवायचे कंटेनर बोला, त्याचे त्याची क्वालिटी थोडी बरी आहे, पण ते जे पाठवलेत नाही तर त्यांनी ते बरोबर नाही. जाऊ दे, मला गरज आहे म्हणून मी तिकडं त्या कोपऱ्यामध्ये जसं गौरांची पुस्तकं वगैरे खाली ठेवेल, परत बाळाचं बास्केट येईल वरती, असं काय काय आहे, डायपरचं मोठा बॉक्स आहे तर तसं जाईल. ते खूप गिचमिट गिचमिट वाटतं, त्याच्यामुळं बघूया तुम्हाला झाल्यावर बिफोर आणि आफ्टरसुद्धा दाखवते. तर चला आता बडबड नाही करत, मी कामं करायला सुरुवात करते. हा झोपले, थोड्या वेळात उठवते, आंघोळ करून धुरी देणार आहे त्याला. हे आमचे देव, हे पण बसवले वाटतं, माळ चढवले सहावी, पण लांब लांब. चला हॉलमध्ये झाडू मारून घेते. अशी धुरी देणार आहे मी, अशी धुरी देणार आहे या भोंदूला, या भोंदूला, या गोंदूला. आ केवढा रडेल. घ्यायची घ्यायची कपडा घ्यायला विसरले.
विसतंय ना म्हणाले, हे करू का अजून एक करवंट पेटायला ठेवू?
हा नको, येते येते.
नाही याला दिष्ट काढायला.
हम्म नाही झालं जरासं, झालं झालं. अरे वा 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 वा, झालं झालं बबडू झालं.
सर्दी झाली, कोकू झालाय. झालं झालं झालं. ओ रे बाबू, ओ रे बाबू, ओ रे बाबू, ओ रे बाबरा, ओले. झालं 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 झालं. तोंडातून निघलं पाहिजे ना रे गोंडू. झालं झालं झालं. हो रे बाबू, झालं. हा, आलं बघ, आलं बघ, आलं बघ. काढ काढ, हा काढा काढा. आलं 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 आलं, काढा काढा. आलं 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 आलं. वा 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 वा. काढा काढा काढा, हा काढा. अरे वा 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 रे, अरे वा रे वा रे, झालं. ओ रे बाबू, ओ रे बाबू, झालं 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 ग पिल्लू, झालं झालं. एवढंच एवढंच झालं झालं झालं. थोडस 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 झालं झालं झालं. नाही रे बाबा, नाही नाही नाही. झालं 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 झालं. हे बघ, चिकट चिकट पडलाय. झालं. वा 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 वा. ओ ओ गो झालं. हो रे बाबू, झालं झालं. हा काढ काढ, तोंडात आहे ते काढ. हा हो, गुड बॉय, गुड बॉय माझ्या, गुड बॉय माझ्या, माझ्या गुड बॉय. ओ गो, हा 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 हा, झालं झालं. हा हा हा, ओले बाबा, ओले बाबा, झालं. ये ये, हो हो हो, झालं. वा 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 वा, हो हो हो, हा. कोणी रे, कोणी रे बबलाला, कोणी रे. झाले. चला इकडचं बघा बिफोर आफ्टरवाला कसं आहे ते, तर नंतर बघू कसं आहे ते. तर आता एवढं असं लावून झालं, म्हणजे कवर बसवायचं आहे बघा, हे असं लावून झालंय एकदम प्रॉपर असं कटोकट बसलाय. हा कपाटसुद्धा आमचा खराब झाला, म्हणजे पाठची जी हे आहे ना, काय बोलतात त्याला, पाठचं असं दरवाजा आहे तो, पाठचे हे खराब झाले, त्याच्यामुळे बघू किती टिकतंय किती नाही ते. आता हे बसून घेते पटकन, त्याच्यात टाकायला खूप डेंजर आहे. गौरांश फटाफट ली,
मला मला माझी जुनी वा त्याच्यामध्ये आहेत,
तुला सांगितलं ते कर,
बघून दे ना मम्मी,
तू सगळं जुनं बघायला लागू नको.
पहिला बघून दे. आवडलं ते मला आवडलं ते मी बघतो.
हे इकडचं ते असणार
गाडी काढ,
ते पण एवढ्याशा जागेत घातलेलं याने, पण असं बसलं नाही, त्याच्यामुळं मला परत प्रॉपर असं बसवावं लागेल.
माझे कार्ड बघ केवढं बदललंय, एवढं ढोलं मोळं झालंय. मग
किती पानं झाले गौरांश?
चला पहिला जेवून घेतो आणि झालं थोडंसं सेट करून तिकडचं. पण ते खालचे चाक आहेत ना ते बाहेर घेत नाहीत असं वाटतंय, तरी पण मी असं काय जड जड नाही ठेवलं,
हल्ली मम्मा हल्ली.
फक्त थांबा एक मिनिट. तर आता ते मला वाटतं पुस्तकं खाली ठेवलीत ना, तरी जास्त पण नाही पुस्तकं ठेवले. आता मी चाकं दुसरी आणायला लावते, बघूया काय झालं तर कसं काय होतंय. पण बरोबर बसले थोडंफार थोडंफार जरा मॅनेज करते. आता मी दोन वाजलेत, आता जेवून घेते पहिला. हो हो तुम्ही जेवपा जेवपा तुम्ही. हां तर बघा हे आत्ता सध्या असं ठेवलंय, भरलंय, पण जरा विचार आहे माझा हा कपाट इकडं ठेवून हे इकडे घ्यायचं, बघूया. सगळं कपडे काढायला लागते आणि कपाट खराबसुद्धा झालं आहे. त्यानंतर मग हे जे बास्केट आहेत, म्हणजे हा गौरांचा बास्केट आहे कपड्यांचा रेग्युलरचे, हा नित्यांचा आहे छोटा, आणि हा असाच मच्छरजाळी वगैरे आहे त्याच्यात. तर हे मी एका साईडला असे ठेवलेत, म्हणजे इथं पसारा नको वाटायला. तर हे असं काहीसं ठेवलं आहे, बघू आता पुढचं पुढं दाखवते. किती वाजले बघा, सव्वा चार. गणिताचं पुस्तक काढ चल.
हा अभ्यास दे, अभ्यास दे ना.
बघितलं का
हम्म? हम्म.
लावलं, पण ते चाक ना ते बाहेर झेलत नाही.
हम्म.
असा विचार आहे माझा की हा कपाट तिकडं लावावा या साईडला.
हम्म. कुठं तिकडं?
बंद करा आता नाही, देव उठल्याच्या नंतर.
हम्म. ते बघ, ते बघ, ते बघ,
गौरांश
बघितलं काय चाललंय?
मंडळी एक तर झोपलेला आहे आणि हे कपाट तिकडं सरकवायचं आहे, बघू कसं काय ते. आत्ता नाही सध्या, कारण देव बसले तर काय आपण साफसफाई जास्त करू शकत नाही त्याच्यामुळं. आणि हे काढायचं बोललं तर पाठची भिंत पुरी खराब झाली ती, तर तिलासुद्धा बघायला लागेल कपाट किती राहिलंय ते बघायला लागेल, नाही तर मग नवीन घ्यायला. गौरांश उठ ना गौरांश. तर असं म्हणजे झालंय ना, मारलं तरी वाईट वाटतंय आणि नाही मारलं तर ते जास्तच सुटतंय, असं झालंय. मारलं की एवढं वाईट वाटतंय ना, आता चेहरा बिहरा असा एवढूसा झालाय त्याचा. त्याला झालंय का वेळ आलो आम्ही सकाळी ते करून, मच्छर आहे का रे बघ तिथं, हात धुवून आलो तर ती त्या बोलल्या की हाय कावीळ त्याला, मग आता अजून दोन दिवस जायचंय. तर आणि चेहरा बिरा एकदम बारीक झालाय नुसता, तरी त्याला काय समजत नाही. चांगलं एकदम लाडाने सांगायला गेलं ना तरी पण त्याला म्हणजे ऐकत नाही बिलकुल. आणि मग असा मारायलाच लागतं आणि मारलं का मग लागते अंगाला. काय करायचं त्याला? आ चल उठ आता, थोडंसं राहिलंय ते लिहून घे. तो झोपला आता सात वाजले. आता यांच्या आरतीचा कधी आता पता आहे काय माहिती नाही. भाकरी तर झाल्यात माझ्या. आरती तर खिळा मारायचा आहे मला, तर मी एक खिळा मारून घेते आणि ते पहिला तिकडे चिटकवते. कपडे सुद्धा काढून घेते. हे सगळं केलं असतं मी अजून बालोती मला धुवायचे. इथून उठले ना तर हा एक एक ही अक्षर लिहिणार नाही. येतं सगळं पण केलं नाही तर कसं होणार सांग गौरांश. आता तू नंबर काढणार आहे का नाही? हा काढणार काय नाही सांग तू. आज सगळ्या पोरांचे एका एकाचे नंबर यायला लागले, तुझाच येत नाही. असं ठरवायचं की मी आता नंबर काढणार. नुसतं हुशार असून काय फायदा, नंबरच येत नाही मग कशात? आ चल उठ आणि जा, पप्पा येतील आता गरबा खेळायला.
आलेला ना.
उठ चल. फटाफट अभ्यास घेते याचा. आई आता भाजी साफ करतात वाटतं आणि भाजी टाकते. ए उठ ना गौरांश, काय टाइमपास करतो. नंदिनी वहिनी आलेले आहेत.
ते मला आदर्श फोन कर बरं मी म्हणाली आदर्श मला आठवण कर.
हा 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 एक दिवस अगोदर
आणि तिकडे दादा जाणार त्याच्या आधीच येईन मी साडे नऊला लवकर उठून ठेव.
मस्त साडी बिडी काढून ठेवा.
हा
मस्त एकविरेला जायची तयारी आमची. <laughs> बघा ग्रे साडी तुम्ही पण लावली का?
हो होती होती तर लावली, पण शोधू बिधू नाही हा, अशी तरी नाही लावणार.
हा हा बर, हे बघ कसं बघतोय.
म्हणजे असं पेटीत पेटीतली काढून नाही, समोर आहे तर नेसायची.
आता आरतीचा आरती घेणार. आज एक मेंबर जास्त आहे आरतीमध्ये.
चला तुम्ही आता इथे हा, चला. जाऊ दे जाऊ.
बघा आमची आरती बघा बघा बघा. फोन काय सुटत नाही. हा आरती घ्यायला बसले तो. वा बघितलं का? बघितलं आहे ना चॅप्टर कसले आहेत. हा आरती घ्यायला राहिलेत आणि हे करतात. मला तर ते आरसा पुसायला लागेल. हे बघ कसा उठलंय. डांबी शोधले तू होती येत चना चना नाचू नाही येत नाही येत आचू.
दुर्गे दुर्गडवारी
येडे.
बाजू पसवून चालली होती मग आम्ही वाट बघतोय कधीची आहे ना.
आम्हाला बोलणारी माणसं पाहिजे आहे ना. हं.
आणि मी जशी जायच होती ना बाळा, आवाज दिला म्हणून आली ना मी.
बघत कसा बसला बघा ना.
शाना आहे, शाना आहे बच्चा. हा आपण बोलायचं मस्त मस्त.
हं.
आम्हाला टाइमच नाही बाळा बोलाय, काय करायचं, माझं कामच उरकत नाही. काय करू मी, पाणी नाही येत आहे. <laughs> काय करायचं मस्त
नंदिनी वहिनींशी एकदम वेगळाच बोलतो तो आहे ना.
हो, दात करते, दाताड करते, दाताड. हा तिकडं काका म्हणे दाताड करते, दाताड तिकडं.
हं.
<laughs> हा माहितीये काका, माहितीये काय?
पण नंदिनी वहिनींसोबत एक वेगळंच आहे त्याचं, असं बोलत बसतो ना.
हा?
आता पण बघा ना केवढं चाललंय, असं नाही करत,
काय चाललंय? चला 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 चला.
करताय.
आता येणार ना बाळा तू चा- चालायला लागल्यावर येणार माझ्या हाताला धरून येणार ना? जाऊया मस्त चालत जाऊया आपण. हा, काकाला भेटायचा. हम्म. गुड्डू आली होती, आली काय गुड्डू आती ना आली नाही आली, घेत नाही ना मी तुला आज, नाही घेणार तुला, नंतर घे ना.
गुड्डू आता आलीच नाही आज.
तुझ्या मम्मीला चिवायला नाही ना, काय करू मी?
<laughs>